जय जय रघुवीर समर्थ. महारुद्र हनुमान की जय. कोपला रुद्र जे काळी ते काळी पाहवे चिना, बोलणे चालणे कैसे ब्रह्मकल्पांत मांडला. ब्रह्मांडाहून जो मोठा स्थूळ उंच भयानकू, उच्चते मुरडिले माथा पाऊल शून्य मंडळा. तिसऱ्या या भीमरूपी स्तोत्रामध्ये सर्वांचं स्वागत आहे. फार अद्भुत असं स्तोत्र, अगदी छोटंसं स्तोत्र आहे, पण भावार्थ फार विलक्षण आणि फार मोठा आहे. या स्तोत्रामध्ये समर्थांनी मारुतरायांचं रौद्र रूप, प्रलयंकारी रूप व्यक्त केलेलं आहे. ते शिवाचे अवतार आहेत, रुद्रस्वरूप आहेत आणि शिवांबद्दल असं म्हटलं जातं शिवशंकर प्रलयंकर. त्यामुळं हनुमंत सुद्धा प्रलयंकर कसे आहेत याचं एक अद्भुत वर्णन या छोट्याशा असणाऱ्या पण भाव दृष्टीनं फार मोठ्या असणाऱ्या अशा या स्तोत्रामध्ये समर्थ करतात. सुरुवातच समर्थ करतात, कोपला रुद्र जे काळी ते काळी पाहवेचिना, बोलणे चालणे कैचे ब्रह्मकल्पांत मांडला. रुद्राला कोप कधी येतो? रुद्र याचे दोन्ही अर्थ आहेत की जो दुसऱ्यांच्या रडण्यामुळं द्रवीभूत होतो, दुसऱ्यांच्या दुःखामुळे द्रवीभूत होतो, तोही रुद्र आहे. आणि जो दुसऱ्यांना रडवण्यास समर्थ आहे, रौद्रावतार घेणार आहे, भयानक अवतार घेणार आहे, त्यालाही रुद्र म्हणतात. तेव्हा दोनही शक्ती श्री हनुमंतांमध्ये आहेत. त्यांना सज्जनांची कणव सुद्धा आहे आणि दुर्जनांबद्दल त्यांना क्रोध सुद्धा येतो. ज्या वेळेला सज्जनांचं रक्षण दुर्जनांच्या विनाशाशिवाय सुद्धा करता येतं, त्यावेळेला रुद्र स्वरूपामध्ये हनुमान शांत असतात आणि ते त्यांचं रक्षण करतात, त्यांना दर्शन देतात, रामरायापर्यंत घेऊन जातात. पण ज्या वेळेला परिस्थिती अशी निर्माण होते की आता दुर्जनांचा संहार केल्याखेरीज सज्जनांचं रक्षण होणं शक्य नाही, त्यावेळेला मात्र हनुमान अत्यंत भयानक असं रूप धारण करतात आणि ते दुर्जनांचा संहार करायला तत्पर होतात. म्हणून दुर्जनांवर हनुमान कोपतायत हे लक्षात घ्यायचं. कोपला रुद्र जे काळी ते काळी पाहवेची ना, त्यांच्याकडे तुम्ही पाहूच शकत नाही. त्यांचा आवेश, त्यांचा आवेग, त्यांची दृष्टी, त्यांचं तेज, त्यांचा भभकार सगळं काही विलक्षण असतं, इतकं भयंकर असतं की आपण ते दृष्टीनं पाहू शकत नाही. भीमानं एकदा मारुतरायांना विनंती केली, भीमाचं गर्भहरण झालं एका वृद्ध वानराच्या रूपामध्ये हनुमान समोर येतात, ती कथा आपल्याला माहिती आहे. पण भीमाचं गर्वहरण झाल्यानंतर भीमानी मारुतरायांना विनवणी केली की हे हनुमंता, तुम्ही माझे दादा आहात, लंकेमध्ये उड्डाण करण्याच्या वेळेला जे रूप तुम्ही घेतलं होतं ते मला पाहायची इच्छा आहे. हनुमंत हसले आणि म्हणाले, भीमा ते रूप तू पाहू शकणार नाहीस, ते तुला सहन होणार नाही. पण भीमाने खूपच आग्रह केला म्हणून आपल्या धाकटा भावाची, धाकटा भाऊ का, कारण हनुमान सुद्धा वायुपुत्र आहेत आणि भीमसुद्धा वायुपुत्र आहे, म्हणून आपल्या धाकट्या भावाचा हट्ट पूर्ण करायचा म्हणून हनुमंतांनी राम नाम घेतलं, भुक्कार केला आणि प्रचंड मोठं रूप घेतलं. रूप इतकं वाढत वाढत गेलं, भीम भयभीत झाला आणि ओरडायला लागला की आता मला पाहवत नाहीये, इतकं तेज मला सहन होत नाहीये, तुम्ही शांत व्हा, सौम्य व्हा. तेव्हा त्या आकाशातून इतके मोठे झालेले हनुमान तिथून त्यांना आवाज ऐकू आला, भीमा याच्यापेक्षाही अचाट आणि अद्भुत असं रूप मी घेऊ शकतो, पण युगाची मर्यादा सांभाळून मी एवढंच रूप घेतलेलं आहे. तेव्हा असे हे हनुमान त्यांना भीमासारखा भीम सुद्धा पाहू शकला नाही, तुमची आमची काय बात आहे. म्हणून कोपला रुद्र जे काळी ते काळी पाहवेची ना, बोलणे चालणे कैसे, अरे ब्रह्मकल्पांत मांडला. लोक बोलू शकत नाही, स्तब्ध होतात, चालू शकत नाही, स्तब्ध होतात. ब्रह्मकल्पांत मांडला म्हणजे चार खर्व बत्तीस कोटी या सौर वर्षानंतर पृथ्वीचा कल्प संपतो आणि कल्पांत सुरू होतो, म्हणजे पृथ्वीचा नाश सुरू होतो. त्या काळात जशी परिस्थिती निर्माण होते तशी परिस्थिती हनुमान उड्डाण करून निघाल्यानंतर, शत्रूचा विनाश करायला निघाल्यानंतर तशा परिस्थितीची अनुभूती आजूबाजूच्या लोकांना होते. असा संदर्भ समर्थांनी दिला. याला खूप वाल्मिकी रामायणातील उदाहरण आहेत, संदर्भ आहेत, हे सगळे देणं आत्ता शक्य नाहीये. पण हनुमंतांनी जो काही महासंग्राम केलेला आहे लंकेमध्ये, त्यामध्ये त्यांचं वर्णन त्या पद्धतीनं, विशेष करून अक्षकुमाराच्या युद्धाच्या वेळेला हनुमंतांचं रूप असं अद्भुत आहे. ब्रह्मकल्पांत मांडला, ब्रह्मांडाहून जो मोठा, स्थूळ उंच भयानकू, पुच्छते मुरडिले माथा, पाऊल शून्य मंडळा. हनुमंत ब्रह्मांडापेक्षाही मोठे होऊ शकतात आणि होतात. ब्रह्मांडाहून जो मोठा, स्थूळ म्हणजे आकारानेही मोठे, उंचीनेही मोठे, उंच आणि भयानकू, त्यांचं रूप कसं आहे, भीती निर्माण करणार आहे. हनुमंतांचं वर्णन वाल्मिकी ऋषींनी उग्रवानर असं केलं आणि महाभारतामध्ये सुद्धा व्यास मुनींनी उग्रवानर असं केलेलं आहे.
भयानक असे हनुमान जेव्हा युद्धासाठी तत्पर होतात ते भयानक दिसतात. स्थूळ उंच भयानकू पुच्छते मुरडिले माथा पाऊल शून्य मंडळा. आणि हनुमंतांनी आपलं शेपूट मस्तकावरून असं गोलाकार घेतलेलं आहे. तुम्ही अकरा मारुतीचं दर्शन घ्या समर्थांनी स्थापन केलेल्या, त्याच्यातील अनेक मारुतींचं रूप तुम्हाला याच पद्धतीनं दिसेल. हनुमंतांचं शेपूट हे असं माथ्या माथ्यावरून खाली चाललेलं आहे असं दिसेल. पुच्छते मुरडिले माथा आणि पाऊल शून्य मंडळा, ब्रह्मांडाच्याही बाहेर हनुमंतांचं त्या शून्य स्थितीपर्यंत पाऊल पोहोचलेलं आहे. म्हणजे ब्रह्मांडाच्याही पलीकडे ते पोहोचलेले आहेत. त्याहून उंच वज्रांचा सव्य बाहू उभारला. हनुमंतांचा बाहू कसा आहे? वज्रबाहू आहे. आता पाऊल शून्य मंडळापर्यंत पोहोचलंय आणि सव्य बाहू उजवा हात कुठपर्यंत नेलेला आहे? त्याच्याही पलीकडे त्याहून उंच आहे की तो हात कुठपर्यंत गेलेला आहे कोणीच सांगू शकत नाही, कुणाची दृष्टीच तिथपर्यंत जात नाही. त्याहून उंच वज्रांचा सव्य बाहू उभारला. त्यापुढे दुसरा कैसा अद्भुत तुलना नसे. या हनुमंतांच्या इतक्या विश्वरूप स्वरूपाच्या समोर दुसरा कोण तग धरू शकतो? अद्भुत तुलना नसे. असं अद्भुत रूप हनुमंतांनी धारण केलेलं आहे. त्यांच्या समोर कोणी टिकू शकत नाही. अरे त्यांच्या एवढा कोणी नाही, त्यांच्यापेक्षा मोठा कोण असू शकेल? त्यामुळं हनुमंतांपेक्षा दुसरा कोणी मोठा नाहीये असंच इथं समर्थांना सांगायचं आहे. मार्तंड मंडळा ऐसे दोन्ही पिंगाक्ष ताविले, करकरा घरडिल्या दाढा उभे रोमांच उठले. मार्तंड मंडळ, मार्तंड म्हणजे भगवान सूर्य. त्या सूर्यमंडलाचा रंग असा पिवळसर लालसर असा असतो. हनुमंतांचे डोळे सुद्धा तसेच आहेत, त्याच रंगाचे आहेत. दोनही पिंगाक्ष, पिंगट रंग, तावले म्हणजे जणू काही तापलेला सूर्य जसा दिसतो किंवा तापलेलं सोनं कसं दिसावं, तांबूस लालसर रंगाचं पण पि पिवळं जरद असणार असं जे आहे असे हनुमंतांचे डोळे आहेत. वाल्मिकी ऋषींनी हनुमंतांचं वर्णन करताना तप्त चामी करे क्षणः असं केलेलं आहे. तो संदर्भ बरोबर या ठिकाणी जुळतो.
समर्थांच्या वाल्मिकी रामायणाचा खूप सूक्ष्म अभ्यास असल्यामुळंच आणि अर्थात त्यांना साक्षात हनुमंतांचं दर्शन होत असल्यामुळं वेगळ्या वेगळ्या भावरूपामध्ये समर्थांना हनुमंतांनी दर्शन दिलंय. समर्थांनी इच्छा करावी की रामदास्य करताना तुम्ही कसे दिसतात, हनुमंत तसं त्यांना ध्यानात दर्शन दाखवतात. त्यांना तुम्ही युद्धाच्या वेळेला कसे दिसतात ते दर्शन हनुमंतांना हनुमंतांचं समर्थांना घडतं भावराज्यामध्ये. तुम्ही सृष्टीचा प्रलय करायच्या वेळेला रुद्ररूपामध्ये जेव्हा प्रकट होता तेव्हा तुमचं दर्शन कसं आहे ते दर्शन समर्थांना घडतं. त्यांना काही ग्रंथ वाचूनच समजलं पाहिजे असं नाही, पण तारतम्य किती आहे बघा. वाल्मिकी रामायण म्हण रामायणामध्ये मारुतीरायांचं वर्णन तप्त चामीकर क्षण असं केलेलं आहे. चामीकर म्हणजे सोनं, इक्षण म्हणजे डोळा, तप्त तप्त सोनं त्याचा रंग जसा तसे ज्याचे डोळे आहेत असा हनुमान. आणि इथं समर्थ काय म्हणतात, मार्तंड मंडळा ऐसे दोन्ही पिंगाक्ष ताविले, असे हनुमान आहेत. करकरा घरडिल्या दाढा उभे रोमांच उठले. विनाश करण्यासाठी हनुमान निघाले, त्यांनी करकराट केला, आपले दात एकमेकांवर रगडले, दाढा रगडल्या आणि हे पाहून हनुमंतांच्याही देहावर आणि वायुमंडलात असणाऱ्या, आकाशमंडलात असणाऱ्या देवी देवतांच्याही अंगावर रोमांच उभे राहिले. हा आता रुद्र हनुमान शत्रू संहार करण्यासाठी निघालेला आहे, आता शत्रूचा संहार निश्चित होणार. अद्भुत गर्जना केली, मेघची वोळले भूमी, फुटले गिरीचे गाभे, तुटले सिंधू आटले. हनुमंतांच्या या उड्डाणाचं आणि प्रहाराचं प्रभाव काय आहे? योद्धा कधीही जोशपूर्ण युद्ध करत असताना मोठ्यानं आरोळ्या ठोकतो. हनुमंतांनी सुद्धा युद्ध केलं, त्याही वेळेला त्यांनी प्रचंड मोठ्या आरोळ्या ठोकल्या आहेत, उड्डाण करताना भुभुक्कार केलेला आहे. आणि उड्डाण केलं आणि हनुमंतांनी जे उड्डाण केलं, शत्रूवर आक्रमण केलं, त्या सगळ्याचा प्रभाव कसा झाला? मेघची वोळले भूमी. वोळणे म्हणजे प्रसन्न होणे. पृथ्वीवर प्रसन्न होऊन ग्रीष्म ऋतूतील तिचा ताप शांत करण्यासाठी मेघ, आकाशातील ढग ज्या वेळेला जलवर्षाव करतात त्याआधी जो कडकडाट आपल्याला ऐकू येतो, गडगडाट ऐकू येतो, तसा गडगडाट हनुमंतांच्या उड्डाणाचा आणि युद्धाचा आहे. इतकंच नव्हे तर फुटले गिरीचे गाभे तुटले. हनुमंतांच्या या प्रभावामुळं जणू काही पर्वत फुटून वेगळे झाले आणि त्यामुळं त्या फुटण्याचा आवाज कसा गडगडाट येईल तसा आवाज त्यांचा आहे. एखादा लावारस गाभ्यातून पृथ्वीच्या प्रतलाच्या वर यावा आणि त्याचा भयंकर एक गडगडाट व्हावा, दर्शन व्हावं, तसा हनुमंतांचा हा आवेश आहे. आणि सिंधू आटले, हनुमंतांच्या प्रभावानं समुद्रामध्ये प्रचंड मोठ्या लाटा येतात आणि समुद्र फाकून जातो आणि जणू काही समुद्र आटून जातो, इतकं सामर्थ्य हनुमंतांचं आहे. अद्भुत वेश आवेशे कोपला रणकर्कशू, धर्मस्थापनेसाठी दास तो उठिला बळे. बघा, धर्मस्थापना ही अशी गोष्ट आहे, फक्त साधूंचं परित्राण करणं म्हणजे धर्मस्थापना नाही आहे. विनाशायच दुष्कृताम, दुर्जनांचा संहार करणं सुद्धा धर्मस्थापनेचं कार्य आहे. आणि म्हणून साधूंचं रक्षण आणि दुर्जनांचा संहार या दोन गोष्टी जिथे एकत्र येतात त्या ठिकाणीच धर्मस्थापना होते. आणि म्हणून धर्मस्थापनेसाठी आध्यात्मिक शक्ती जितकी आवश्यक आहे, आध्यात्मिक धारणा जितकी महत्त्वाची आहे, तेवढीच बाहुबलाची शक्ती, तेजस्विता आणि शत्रूचा संहार करण्यासाठी आवश्यक असणाऱ्या सर्व क्षमता तुमच्यामध्ये असणं आवश्यक आहे. आणि हनुमान हे त्यातील अग्रगण्य आहेत. धर्मसंस्थापनेसाठी दास तो उठिला बळे. रामरायांचा दास हनुमान, त्यांनी ठरवलं रामरायांच्या आज्ञेनं आपल्याला धर्मसंस्थापना करायची. प्रत्येक वेळेला देवाला बोलवा, देवा या, धावा, आमचं रक्षण करा, लवकर या, आम्हाला या संकटातून सोडवा. हे हनुमंतरायांचं स्वरूप नाहीये. हनुमंतराय असं करत नाहीत. हनुमान असं नाही म्हणत. हनुमान म्हणतात, देवराया तुम्ही मला शक्ती द्या, तुम्ही मला सामर्थ्य द्या, मी दुर्जनांचा संहार करू शकेन आणि सज्जनांचं रक्षण करू शकेन. आणि म्हणून दास तो उठिला बळे. दास हा शब्द समर्थांनी अर्थातच स्वतःसाठी वापरलाय, कारण ते त्यांनी लिहिलेलं पद आहे, त्यांची स्वाक्षरी ती आहे. आणि दास शब्द हा मारुतरायांसाठी वापरलाय.
कारण समर्थ स्वतः मारुतीरायांचे अवतार आहेत. म्हणून इथं श्लेष वापरलाय समर्थांनी आणि श्लेष अलंकाराचा उपयोग करून समर्थांनी हे पद पूर्ण केलंय. हनुमान स्वतःला दास म्हणतात. सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. लंकेमध्ये त्यांनी उत्पात केला, राक्षसांचा प्रचंड संहार केला आणि मी कोण आहे असं सांगताना सर्वप्रथम स्वतःची ओळख हनुमान अशी करून दिली नाही, वायुपुत्र अशी करून दिली नाही, शत्रूचा विनाशक वानर अशी करून दिली नाही. सगळ्यात पहिली ओळख आपली त्यांनी रामरायांचा दास अशी करून दिली, रामदास अशी आपली ओळख सांगितली. दासोहम कोसलेंद्रस्य रामस्याक्लिष्ट कर्मणः हनुमान शत्रुसैन्यानाम निहंता मारुतात्मजः. आणि हा श्लोक त्या सुंदरकांडामध्ये तीन चार वेळा येऊन जातो. जेव्हा जेव्हा मारुतरायांनी प्रचंड मोठा पराक्रम केला आणि हजारो लाखोच्या संख्यानं एकट्या हनुमंतांनी इतके सगळे राक्षस जेव्हा मारले आणि राक्षसांना भयभीत करण्यासाठी त्यांनी प्रत्येक वेळेला आपली हीच आठवण करून दिली, आपली हीच ओळख सांगितली, काय मी रामाचा दास आहे, दासोहम कोसलेंद्रस्य, रामरायांचा दास मी आहे. आणि मग मला हनुमान म्हणतात हे नंतर सांगितलंय. म्हणून याचा अर्थ असा, जो जो म्हणून रामाचा दास होईल त्याच्या त्याच्याकडून धर्मस्थापना घडेल. आणि म्हणून दासबोधात समर्थ म्हणतात, धर्मस्थापनेचे नर ते ईश्वराचे अवतार झाले आहेत, पुढे होणार देणे ईश्वराचे. ईश्वर शब्द का आला? ईश्वर म्हणजेच शिव, त्यांनाच रुद्र असं म्हणतात आणि रुद्रावतारी श्री हनुमान आहेत. म्हणून श्री हनुमंतराय धर्मसंस्थापना करण्यामध्ये अग्रगण्य आहेत आणि त्यांचं सामर्थ्य अद्भुत आहे. आम्हाला सुद्धा असं सामर्थ्य यावं. आत्ता जी समाजाची एक अवनत अवस्था आहे, ही अवनत अवस्था दूर व्हावी. हिंदू समाजाची जी पतित अवस्था झालेली आहे ती पतित अवस्था दूर व्हावी. धर्मग्लानी जी आमच्यामध्ये आलेली आहे ती धर्मग्लानी दूर व्हावी आणि आता सुद्धा धर्मसंस्थापना घडावी असं ज्या ज्या कोणाला वाटत असेल त्यांनी मारुतरायांना शरण जावं आणि हनुमंतांची आराधना करावी. त्यांच्यामध्ये तो बल, वेग आणि सामर्थ्य श्री हनुमंतांच्या कृपेनं उत्पन्न होईल. जय जय रघुवीर समर्थ.